તગ્યા સ્વાગત કર આનંદ આમના સવાગત જવજી અસ

महाराष्ट्राच्या दुष्काळीची यात काय अहमदनगर काय काय हे तुम्ही सांगायची आवश्यकता नाही पण मला आनंद आहे की या ठिकाणी भेटायला फक्त काय या ठिकाणी मान्य तर भटनाच्या संबंधित समिस आम्हा लोकांना सादर आणि आम्ही त्याच्यात शिक्षकांना त्यांच्या भाषेची सोडवण करण्याला जागा वेळेला आम्ही जो सत्य होतो त्याच्यामध्ये मदततील काळात जेव्हा जेव्हा राहतील हे नेते होते आणखी लोक नेतृत्व करू होते आणि त्या सगळ्यांशी उमेदवार आम्ही शिक्षकांच्या त्या काळात घेतलं वाटतो एक अत्यंत महत्वाचा निर्णय त्या काळात जाऊन लोकांनी घेतला संस्था जी आहे तुम्ही ते महाराष्ट्राचा कधीही संघर्ष करण्याची वेळ तुम्हाला लोकांच्या आलेली नाही आज जे शासना स्पष्ट आहेत त्याच्या आम्ही राज्य साहसाची बोलू তুমি শিক্ষক পাৰ্জ কিতাপ

ज्या सहकार्याने तुम्हासाठी आणण्या निमंत्रित केलं त्यांना मी धन्यवाद देतो आज तुमच्या सगळ्या तसंच म्हणजे हे स्वतः हे शिक्षक आहे त्याचं शाळेत आणि त्यांना कार्य त्यांचं काम сейчас у моему существовало. Алиезия, а Анканада, Экспрессута, Андреа, Сенчао, когда Алиезия, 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 Сенчао, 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 А я Сенчао, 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 я Сенчао, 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 а Сенчао, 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 я Сенчао, Сенчао,

आयुष्य माझ्या ठिकाणी खऱ्या अर्थाने आपला सर्वांसाठी एक आनंदाचे क्षण आहे ज्या शिक्षकाने अनेक पिढ्या घडवल्या त्या शिक्षकांच्या ऋणातून आपण काहीतरी मुक्त झालं पाहिजे या भावनेतून आपण नेहमी शिक्षकांसाठी काही ना काही करण्याचा प्रयत्न करत असतो मागच्या रिटायर्ड शिक्षकांच्या सेवानिवृत्त शिक्षकांच्या कार्यक्रमामध्ये मला बऱ्याच शिक्षकांनी त्या ठिकाणी एक अपेक्षा व्यक्त केली की तुला आम्ही दिल्लीला पाठवला हो आता आम्हाला दिल्लीला घेऊन जाण्याचं काम केलं पाहिजे आणि हा शब्द माझ्या नेहमी कानात राहिला आणि तो खऱ्या अर्थाने आजचा दिवस उजळलेला आहे त्यांना मी गोष्ट विचारली की दिल्लीला गेल्यानंतर काय करायचं त्यांनी सांगितलं आम्हाला ज्यांच्यामुळं आमचा राणीमानाचा दर्जा वाढला ज्यांच्यामुळे आम्ही खऱ्यामध्ये खऱ्या अर्थाने समाजामध्ये बसलो त्या पवारसाहेबांना आम्हाला भेटायचं आणि संसद पाहायची ती आज या ठिकाणी तुमचे सर्वांचे स्वप्न पूर्ण झालेले आहे साहेब हे सर्व मंडळी एक साठ ते पंच्याऐंशी वर्षापर्यंतचे काही शिक्षक या ठिकाणी आहे खऱ्या अर्थाने एक समाधान वाटतं की तुम्ही सर्वजण आले या सर्व गोष्टी करत असताना आमच्याकडून काही तुमच्या सेवेत जर थोडेफार कुचराई झाली असेल तर त्याबद्दल शेवट मी एका कुटुंबातून शिक्षक या कुटुंबातून जन्माला आहे त्यामुळे शिक्षकांची व्यथा सर्व काही मला माहिती आहे आणि त्याचबरोबरी शिक्षकांचं काय पवार साहेबांवर प्रेमी हे मला सुद्धा माहिती मी ज्यावेळेस राजकीय जीवनामध्ये आलो त्यावेळेस मला सगळ्यात आज विरोध होता घरच्यांचा ते म्हणायचं घर ते शिवसेनेकडनं आम्ही पवार साहेबांचे आणि पवार साहेबांच्या विचाराचे असल्यामुळे मला पहिलं मत आमचं फोडता आलं ते माझ्या आईचं मत मा फोडता आलं मी सांगितलं मी भाकर नाही खाणार पण तू शिवसेनेला मतदान केलं पाहिजे पण वडिलांनी कधीच माझं ऐकलं नाही पण <laughs> शेवट वळणाचं पाणी वळणा येत असतं शेवट आम्ही सर्व आदरणीय पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली काम करतो समाधान वाटतं माझे आई वडील सुद्धा या ठिकाणी आज या सर्व शिक्षकांबरोबर आलेले आहे निश्चित तुमचे काही प्रश्न आहे ते प्रश्न मांडण्यासाठी मी असू भग्रेसर असू ताईंनी पाहिलं असेल ताईंनी ते इतकं अतिशय तुमचं स्वागत केलं की देशातील सर्व खासदार तुम्हाला त्या ठिकाणी टाटा करीत होते हा एक आपल्यासाठी सर्वांसाठी आनंदाचा क्षण आहे त्यामुळं जे साहेब हे सर्व सर्व जिल्ह्यातील शिक्षक आहे आणि शिक्षकांबद्दल प्रेम कसा असावा मी फक्त एका ग्रुपवर मॅसेज टाकला आणि सर सकाळी नऊ वाजता येऊन बसले कारण सर सुद्धा स्वतः शिक्षक आहे आणि ते अतिशय चांगल्या पद्धतीने शिक्षकांची बाजू संसदेमध्ये मांडत असतात त्यामुळे या ठिकाणी सर सुद्धा उपस्थित आहे त्यांनाही धन्यवाद देतो आदरणीय साहेबांनी इतका वेळ दिला पण आदरणीय साहेबांना मी ज्यावेळेस सांगितलं की आमचे दोनशे शिक्षक येणार आहे साहेबांनी सांगितलं की मी एक तास त्या शिक्षकांसाठी देणार आहे आणि त्यांना सुद्धा एक समाधान त्या ठिकाणी वाटलेलं आहे आज खऱ्या अर्थाने साहेबांनी स्वागत करत असताना वरुण राजांनी सुद्धा स्वागत केलं याचा अर्थ हे शिक्षक ज्या वेळेस राज्यात जाणार त्यावेळेस काही ना काही बदल घडवल्याशिवाय राहणार नाही असं या ठिकाणी शुभ संकेत या ठिकाणी पाहायला आपल्या मिळत आहे सर्वांना या ठिकाणी धन्यवाद देतो आणि यानंतर भगरे सर दोन मिनिटात शुभेच्छा देतील साहेब साहेब आणि अहिल्यानगर जिल्ह्यातून आलेले सर्वच शिक्षक रिटायर्ड शिक्षक सर्व बंधू भगिनी मी फार काही बोलणार नाही परंतु आज तुमच्या समोर इथे आहे तर फक्त एक शिक्षक म्हणून आहे असं मी समजतो कारण मला लोकसभेला निवडणुकीची जी चर्चा सुरू झाली आणि साहेबांनी मला भेटायला बोलवलं आणि त्यावेळेस तुमचा व्यवसाय काय करतात या सगळ्या गोष्टी विचारत असताना मी सांगितलं म्हटलं साहेब मी शिक्षक आहे मग त्यावेळेस त्यांनी मला तुमची बलस्थानं काय तर मग मी साहेबांना सांगितलं साहेबांना आठवत असेल एखाद्या वेळेस कारण साहेबांनी विचारलं तुमचं सा बलस्थान काय होत तुम्ही सगळं आता या लोकसभेला उभं राहायचंय तर शेवटी ताकद लागते साहेबांना मी म्हटलं साहेब माझ्या मतदारसंघामध्ये दहा तालुके आणि दहा तालुक्यामध्ये प्रत्येक तालुक्यात कमीत कमी चार पाच हजार शिक्षक मग प्राथमिक असेल माध्यमिक असेल अंगणवाडी किंवा सिनियर कॉलेज परंतु माझ्या बरोबर दोन हजार शिक्षक आहे असं मी समजतो मग दहा तालुक्यामध्ये प्रत्येकी दोन हजार ते वीस हजार शिक्षक होतात आणि प्रत्येकाच्या घरामध्ये पाच हजार आहे हे आपलं पाच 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 मत आहे मग वीस हजार गुणिले पाच केले तर एक लाख मत म्हटलं माझं आहे आहे साहेबांनी उमेदवारी दिली इथपर्यंत येता आलं याचं सगळं श्रेय आदरणीय साहेबांचं आहे आपण सगळ्यांनी बघितलं की चोपन्न दिवसाचा संप त्या काळात झाला होता आणि त्यावेळेस साहेब मुख्यमंत्री असताना साहेबांनी केंद्राप्रमाणे राज्याला सुद्धा सगळ्या गोष्टी म्हणून आज आपण सगळे सुखात आहोत आज अनेक प्रश्न आपल्या शिक्षण क्षेत्रामध्ये आहे परंतु साहेबांचं सातत्याने मार्गदर्शन आपल्या पाठीमागे आहे आदरणीय ताई आम्ही सगळे आपण जे जे प्रश्न मांडले ते प्रश्न मार्गी लावण्यासाठी साहेबांच्या नेतृत्वाखाली मदत म्हणजे काम करू एवढंच या निमित्ताने सांगतो आपण सगळे आलात लंके साहेबांचं खरंच मी कौतुक करतो साहेबांनी तर केलंच आहे कारण आजपर्यंत एवढी संख्या ची संख्या कधीच गॅलरीमध्ये एका वेळेस आणि एका खासदाराची दिसली न तो विक्रमचंद सगळ्यांना धन्यवाद देतो अशाच नवनवीन अपडेटसाठी डिजिटल कोल्हापूर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका